आजचा पर्यंत प्रवास आपण बाईकने करणार आहे, ते कशेडी बोगद्यामधून करणार आहे. कित्येक वर्षापासून मित्रांनो ह्या बोगद्याचं काम चाललेलं आहे, कशेडी बोगदा. तर तो मित्रांनो फायनली एकदा झाला आहे, पण ऑलमोस्ट मित्रांनो एक बोगद्याचं काम झालं आहे. अजून बाजूचा तो तुम्हाला समोर बोगदा दिसतोय, तर काम अजून बाकी आहे. तर बऱ्याच वर्ष प्रत्येकजण वाट बघत ह्या बोगदा कधी होते कधी होते. तर फायनली मित्रांनो ह्या बोगद्याचं काम झालेलं आहे. तर हा ट्रॅक आहे. नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? मी roshan gogavale पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता तुम्ही म्हणाल असाल आपण अचानकमध्ये बॅग वगैरे घालून चाललो आहे कुठे, तर मागे तुम्ही बॅकग्राऊंड बघत असाल, बॅकग्राऊंडला पूर्ण बिल्डिंग वगैरे, म्हणजे आपण मित्रांनो मुंबईला. तर पण अचानकमध्ये मित्रांनो आपण आलो गावावरून, पण व्हिडिओ काढायला आपली जमली नाही. तर आज पुन्हा एकदा मित्रांनो आपण गावी चाललो आहे. आपण जो पण प्रवास करायचो आपण ते ट्रेनने करायचो, आणि मागच्या वेळी गणपतीला आपण गेलो तेव्हा फक्त आपण बाईक घेऊन गेलेलो. पण आज पुन्हा मित्रांनो आपल्या बाईकचा प्रवास आहे. बॅग घातली मस्तपैकी, हेल्मेट वगैरे घेतलं आहे आणि आपली बाईक. अचानकमध्ये म्हणाल तुम्ही गावावरून आला कधी परत चालला का, तर तुम्हाला याचं आम्ही कारण तुम्हाला नंतर सांगेलच तुम्हाला मी गावाला का चाललो आपण पुन्हा एकदा. तर पुढच्या व्हिडिओ तुम्हाला नक्की सांगेल. तर आज आपण मित्रांनो गावी चाललो आहे पुन्हा एकदा, आणि आज मित्रांनो आपला प्रवास असणार आहे कशेडी बोगद्यातून असणार. कशेडी बोगद्यातून मित्रांनो आपण जाणार आहे यावेळी. आजचा पर्यंत प्रवास आपण बाईकने करणार आहे, ते कशेडी बोगद्यामधून करणार आहे. आता मी चाललो आहे, माझ्या मित्र माझा दादा आहे, तो पनवेलला भेटणार आहे, पनवेलवरून त्याला घेणार आहे आणि आम्ही दोघं गावी निघणार आहे. दादाचं पण काम आहे आणि मी पण सुद्धा गावी चाललो आहे. तर आता आम्ही दोघं भावंड एकत्र चाललो आहे गावाला. आता मी गोरेगावला आहे आणि गोरेगावरून आता आपला पनवेलला जायचं आहे पहिला, नंतर पनवेलपासून दादाच्या घरी जाऊन मग आपण गावाला जाणार आहे. तर चला, आज बाईकवरून पुन्हा चाललो आहे मुंबई गोवा हायवेवरून. मुंबई गोवा हायवेचा रस्ता कसा आहे, पावसामधून रस्त्याची आता पाऊस पडायला सुरुवात झाली, तर पावसातून रस्त्यांची हालत कशी झाली, रस्ता आहे तसा टिक आहे का, चांगला आहे की नाही, आणि आपला जो कशेडी बोगदा आहे तो बायकर्स लोकांसाठी, आणि आता काय गणपती सीझन येतो, गणपती सीझनसाठी मित्रांनो कशेडी बोगदा चालू झाला आहे. तर बघू कसं तो कशेडी बोगदा आहे, आपल्या व्हिडिओ मला तुम्हाला बघायला भेटेलच. तर चला आता आपण निघूया. तर चला मित्रांनो, गणपतीच्या मंदिरापासून मित्रांनो आपण चाललो आहे आता गावाला. मागे बॅग बांधलेली आहे आपली, आणि चला गणपती बाप्पा मोरया, आई श्री झुलाई देवी माते की जय. चला, आपला दादा पनवेलला वाट बघतोय. त्याला म्हटलं मी सकाळी 5:30 वाजेपर्यंत येईल मी पनवेलला, पण आता वाजले सकाळचे 6 वाजलेत. दादाला म्हटलं 5 वाजता येईल मी, काय आपल्याला जमलं नाही, कारण आपण रात्री जरा मावशीच्या घरी गेलेलो, रात्री यायला लेट झालं, नंतरला थोडा झोपलो, नंतरला बॅग पॅकिंग वगैरे केली नव्हती आपण.
पण आता सकाळच्या 6 वाजलेत आणि 6 वाजलेत आणि अजून मी गोरेगावलाच आहे. तर आता जायचं असतं मला 7:30 7 वाजतील पनवेलला जायला, कारण 40 किलोमीटर असा अंदाजे असेल पनवेल. तर पहिलं आपण जायच्या अगोदर आपला पेट्रोल भरूया आणि आपला पुढच्या प्रवास सुरुवात करू. चला चला, आपला हा दिंडोशीचा आपला पेट्रोल पंप. हो चला, गावाला येतं ना, गावाला चला. हो चाललोय,
याला पण घेऊन जा.
<laughs> तुला बोलतोय चला तर नाही बोलतात.
दापोलीला पण CNG pump झालाय आता.
हो चला, आता निघूया आपण आपल्या डायरेक्ट थेट गावच्या प्रवासाला. थोडी हवावर चेक करूया आपण आणि डायरेक्ट निघूया. आता आपल्याला आरे मार्ग मारून जायचं आहे मित्रांनो. आरेचा रस्ता आहे. मागच्या वेळेस पण ह्याच रूटने आपण गेलो पेट्रोल भरून, आता सुद्धा आपण ह्याच रूटने चाललो आहे. बऱ्याच दिवसाने मित्रांनो लॉंग राईड करतोय आपल्या बाईकवर. सकाळ सकाळी मित्रांनो आपण जी राईड करतो ना बाईकची, ती वेगळीच मजा असते, कारण सूर्याची किरणं मित्रांनो अशी झाडाच्या मधून मित्रांनो अशी येतात, तर ते बघायला एक वेगळी मजा आहे. सकाळचा प्रवास म्हणजे स्वर्गसुख प्रवास मित्रांनो. आता आपण आलोय पवईला. पवईला अजून मेट्रोचं काम बराचसा बाकी आहे, अजून मेट्रोचं काम झालं नाही अजून इकडे पवईला, काही काही ठिकाणी झालं आहे. तर चला दादा पुढे आपला पनवेलला भेटेलच. पुढचे रस्ते दादाला दाखवेल, कारण ह्याच्याहून पुढे पनवेलच्या पुढे आपल्याला रस्ते माहीत नाहीत. आताच पहिला टोल नाका आपण सोडला आहे. आपला बायकर्स लोकांसाठी टू व्हीलरसाठी टोल फ्री आहे. तर आता आपण ऐरोली मार्गावर आलो आहे. पनवेल पुणे ऐरोली या मार्गावर मित्र आपण आलो आहे. तर थोड्या वेळात आपण पनवेलला पोहोचू आता. तर मित्रांनो फायनली आता आपण आता पनवेलला. चला दादाला पिकअप करूया, दादाला घेऊया आणि निघूया. बराच लेट झाला, दादा शिव्या घालणार असं वाटतं मला का. आणि इकडचं मित्रांनो जो वातावरण आहे तो पण मित्रांनो गावच्यासारखं एकदम फ्रेश वातावरण आहे. इथं आजूबाजूला बरीचशी झाडं आहेत.
तर चला मित्रांनो, फायनली आलो होता दादाच्या घरी. आता गाडी जरा पार करू. तर मित्रांनो फायनली आता आपण आलो आहे पनवेलला दादाच्या घरी. दादाच्या घरी आलो आहे आणि बॅगाचं जुगाड बघायचं आहे. पिशवीला मित्रांनो पट्टी असते ना आपल्या बॅगेची, पट्टी बांधले आणि अडकवले साईड बॅग म्हणून. तर चला आता दादाला घेऊया थोडं, दादाच्या घरी थोडा वेळ थांबूया आणि निघूया. थोडा वेळ शिवाय भेटणार आहेत, कारण आपण 5 वाजता नव्हता, आता आपण आलो आहे, आता आपण 8 वाजता आलो आहे आपण. तर चला.
वाजले किती roshan? 8:30 वाजले.
नाही कुठं व्हिडिओ थांबलोच नाही, थांबलोच नाही मी व्हिडिओ.
15 minutes later.
तर मित्रांनो आता आम्ही निघालो डायरेक्ट पनवेलवरून डायरेक्ट गावच्या दिशेला. तर चला, आणि हा मित्रांनो आपला मुंबई गोवा एक्सप्रेस आणि इथं समोरच मित्रांनो आपल्या लेफ्ट साईडला कर्नाळा फोर्ट आहे पनवेलचा. बरीचशी ट्रेकर्स मंडळी आपली येते भेट देण्यासाठी. चला आता आपण चाललो आहे डायरेक्ट कशेडी मार्गे चाललो आहे, कारण कशेडी घाटातून मित्रांनो आपण बऱ्याच वेळा आलो आहे, पण आपण कशेडी बोगद्याच्या टनलचा जो काम होता तो मित्रांनो कितपत झाला आणि तो गाड्यांना अलाउड आहे का, तर गणपतीपर्यंत आपला चाकरमान्या नेण्यासाठी मित्रांनो गाड्यांना येण्याची अलाउड आहे की नाही ते आपल्याला बघायचं आहे. तर आपण कशेडी मार्गे चाललो आहे, कशेडी बोगदा मार्गे चाललो आहे. तर चला ते आपल्याला पुढे पुढे बघायला भेटेलच. बायकर्सला मित्रांनो गाड्यांना मित्रांनो अलाउड आहे की नाही त्या बोगद्यातून जाण्यासाठी आणि बोगद्याचं काम कितपर्यंत झालं आहे ते आपण बघू आपण. तर चला. तर मित्रांनो आता आपण आलो आहे कोलाड इंदापूरच्या मधोमध आहे मित्रांनो. तर पावसाने मोठी जोरदार सुरुवात केली, तर थोडा वेळ थांबलो आम्ही इकडे जरा, पावसाने जरा जास्तच, तर पाऊस जास्त झाला त्याला थांबलो. तर बघू पाऊस थांबायची वाट बघतो जरासा, पाऊस थांबल्यानंतर थोडा मग निघू आम्ही. चला तर चला मित्रांनो, आता पाऊस थोडाफार थांबला आहे, तर पाऊस जरा कमी झाला तर म्हणून आम्ही निघालो आता. तर चला आता पण तर रस्ता चांगला होता मित्रांनो. आता थोडाफार मित्रांनो आता रस्त्यांची थोडीफार कंडिशन खराब आहे मध्ये मध्ये, तर थोडा गाडी स्लो घ्यायला लागते. तर चला आता मस्तपैकी पावसाने पण चांगली सुरुवात केली, बारीक बारीक पडते. मोठा पाऊस आल्यामुळे गाडी चालवताना प्रॉब्लेम होतो. तर आता जरा बारीक बारीक पाऊस आहे, पण पावसामध्ये पण रायडिंग करायची जी मजा आहे ती वेगळीच मजा आहे.
तर मित्रांनो आता आपण आलो आहे गोरेगाव आंबेत मार्गावर. तर इथं समोरच मित्रांनो ब्रिजच्या खालती आंबेत मार्गावरून जाण्यासाठी मित्र रस्ता आहे. तर आपण आंबेत मार्गे जात नाही, तर आपण सरळ कशेडी मार्गे चाललो आहे. तर चला आता ब्रेक घेतला आहे, मग निघूया. चला तर चला मित्रांनो, आता आपण चालवतो आहे. दादाने गाडी चालवली इथपर्यंत. आता एका गाडी मित्रांनो आपण कंटिन्यू घेणार आहे. तर चला आता आपण डायरेक्ट कशेडी बोगद्यापाशी भेटूया. तर कशेडी बोगद्यापाशी मित्रांनो बरंचसं काम चालू असे म्हणतात, पण बघूया आता इथं किती काम झालं आहे. आणि गणपतीसाठी मित्रांनो आपल्याला कशेडी बोगद्यातून यायला भेटेल की नाही ते आपल्याला व्हिडिओमार्फत बघायला भेटेलच आपल्याला. तर चला.
इकडे आधी थांबायचा लायसन्स घ्या आहे ना, मग इकडून जाऊया बघा सर, जावा.
तर मित्रांनो आता मित्रांनो आपण चाललो आहे कशेडी बोगद्या मार्गे.
हा शॉर्टकट आहे का?
जो वरून रस्ता चालला आहे तो मित्रांनो कशेडी घाटातून जो घाट उतरतो आणि चढतो तो मित्र वरचा रस्ता आहे.
10 मिनिटात केला बाहेर पडतो. हो, 10 लांब पडतो आपल्याला.
आणि हा मित्र नवीन मित्र मार्ग निघाला आपला कशेडी बोगद्यातून जाण्यासाठी. तर इथून आपण खालती चाललो आहे.
अपडेट आहे याला.
चला आपल्याला परमिशन भेटले बाईक्स आणि कारला मित्र परमिशन आपल्याला वाटतं जायला.
घाट चढायला आता उतरायला त्या 10 मिनिटात पोहोचतो साईडला.
मोठ्या गाड्यांना फक्त वाटतं अलाउड नाही तुम्हाला जाण्यासाठी.
आता 12 मिनिटं आहे.
तर चला आता आपण कशेडी बोगद्या मार्गे जाऊया.
बरं आहे, काम चालू आहे भारी.
अजून थोडं काम चालू आहे इकडे.
तो सरळ रस्ता आहे तो ना टू वे करायला.
चला गणपतीपर्यंत ऑलमोस्ट थोडं थोडं काम होईल. आणि बायकर्स मोठ्या गाड्यांना आणि बस वगैरे गाड्यांना मित्रांनो अलाउड नसतं, पण आपल्या प्रायव्हेट गाड्या आपल्या असतात तर त्यांना मित्रांनो अलाउड आहे. तर इथं बरंचसं काम बाकी आहे बघा मित्रांनो, अजून JCB वगैरे काम चाललं आहे. काय थोडा वेळा काम चाललं आहे, ब्रिज वगैरे टाकतायत नवीन. आणि आहेत आपल्या खाजगी गाड्या, आपल्या स्वतःच्या गाड्या मित्रांनो आपण स्वतः आणू शकतो इकडनं, छोट्या मोठ्या गाड्या आपण आणू शकतो इथे. तर चला तर मित्रांनो फायनली आता आपण आलो मित्रांनो कशेडी बोगद्यामध्ये. कित्येक वर्षापासून मित्रांनो ह्या बोगद्याचं काम चाललेलं आहे, कशेडी बोगदा. तर तो मित्रांनो फायनली एकदा झाला आहे, पण ऑलमोस्ट मित्रांनो एक बोगद्याचं काम झालं आहे. अजून बाजूचा तो तुम्हाला समोर बोगदा दिसतोय, त्याचं काम अजून बाकी आहे. तर बऱ्याच वर्ष प्रत्येकजण वाट बघत ह्या बोगदा कधी होते कधी होते. तर फायनली मित्रांनो ह्या बोगद्याचं काम झालेलं आहे. तर आपल्या मित्रांनो प्रायव्हेट गाडी आपण मित्रांनो ह्या बोगद्यात आणू शकतो. आणि मस्तपैकी मित्रांनो नजारा बघा समोरचा काय, पाठीमागे डोंगर आहेत आणि हा डोंगराच्या मधून आपला हा टनल चालला आहे, हा जो बोगदा चालला आहे कशेडीचा.
तुझं पण चालू झाला ना? तो पण चालू झाला. तर हा
तर चला आता ह्यातून जाऊन बघूया, चला. तर मित्रांनो आता कशेडी बोगदा संपला आहे आणि मित्रांनो हा आपला वरच्या साईडला म्हणजे कशेडी घाटातून जायला मित्रांनो हा रस्ता आहे.
हा तुझा रस्ता आहे ना, बंद चालू
आणि आता मित्रांनो डायरेक्ट चाललो आहे खेडला आणि हा खेडला जाण्याचा रस्ता आहे.
आणि
तर चला आता डायरेक्ट आपण जाऊया घरात.
गेला कसा काय खाली?
हो स्लिप मारला वाटतं, पेट्रोलचं तो पण डिझेल पेट्रोलचं आहे, रिकाम होता नशी वाटतं.
खाली गेला कसा पण तो असा?
हो बघ झालाय बघ.
ब्रेक फेल झाला. हा, आराम चाललाय.
तर फायनली मित्रांनो आता पोचले आपल्या गावात, आपल्या घरी. तर आता थोडं थोडं मित्रांनो रुजवा झाला आहे, गवत उगलं आहे मित्र थोडं थोडं. तर पावसाळा सुरुवात झाली चांगल्यापणे. तर आजूबाजूला मित्रांनो थोडं हिरवं होत चाललं आहे. तर चला मित्रांनो, आता फायनली आपण घरी पोचलो आहे. तर आतापर्यंत एवढा प्रवास केला तो आपला इथं गावाला येऊन थांबलो आहे. तर मित्रांनो व्हिडिओ कशी वाटली आपल्या कमेंट बॉक्स नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत भेटू पुन्हा एकदा असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, टेक केअर. हे आजोट मुंबईला गेलं. तर फायनली मित्रांनो पोचले गावाला आपल्या. आपलं बॅग घेऊन आता घरी जाऊया.